गेल्या दोन दिवसांपासून दौरा सुरू आहे आज नाशिक जिल्ह्यात आहे देवीचं दर्शन देखील देवीचे देखील दर्शन घेणार आहे बालेकिल्ला कोणाचा नसतो नाशिक जिल्हा जनतेचा बालेकिल्ला आहे दहा तारखेला उपोषण करणार आहे दोन हजार एकच्या कायद्यात दुरुस्ती करून अधिसूचना काढली कर येत्या पंधरा तारखेला जे अधिवेशन होणार आहे त्या अधिवेशनात अधिसूचनेचे कायद्यात रूपांतर करावे यासाठी दहा तारखेपासून उपोषण करणार आहे सगळे सोयऱ्यांच्या बाबत जो कायदा आहे ज्यांच्या नोंदी नाहीत त्यांच्याबाबत अंमलबजावणी सुरू करण्यासाठी दहा तारखेपासून आंदोलन करणार आहे सगळे सोयरे यांच्याबद्दल जे अध्यादेश काढले आहे त्याची अंमलबजावणी त्वरित करण्यात यावी यासाठी पुन्हा आंदोलन आहे दुसऱ्याच्या अन्नात माती कालवणे हाच त्यांचा उद्देश आहे ज्या पक्षात जाईल तो पक्ष त्यांनी मोडला आहे स्वतःचे कुटुंब देखील त्यांनी फोडले आहे त्यांनी असे काम करू नये नाहीतर आम्हाला मंडळ आयोगाला देखील चॅलेंज करावं लागेल ओबीसी नेत्यांनी आमच्या अध्यादेशाला दे चॅलेंज केले तर आम्ही देखील करू कारण याआधी देखील तीन वेळा असे झाले आहे तुमच्या इतक्या खालची नियत आमची नाही आता आमचा नाही आहे छगन भुजबळ गप्प बसले नाही तर देशातील सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षण घालवू विनंती केली मध्यस्थी केली पाया पडलो तरी ते ऐकत नाही राजकारणातील मला नाही मला काही कळत नाही फक्त आरक्षणाबद्दल बोलतो ओबीसी आरक्षण हक्काचे आहे दोन्हीकडे प्रयत्न सुरू आहेत मराठा समाजाचं चांगलं होईल ओबीसी मधून आरक्षण सुरू केले जबरदस्ती नाही ज्यांना घ्यायची आहे त्यांनी घ्यावे माझं शरीर मला साथ देत नाही तरी मी मरण हातात घेऊन आंदोलन करणार आहे मुंबईला गेल्यावर कसे पळत होते सगळे त्यामुळे आता घेतल्याशिवाय गप्प बसणार नाही दे म्हणून तो राजीनामा देत नसतो मी त्यांच्या इतक्या खालच्या पातळीला जाणार नाही त्याने फक्त गरीब नाभिक समाजाची माफी मागावी नाही मागितले तर तो मगरूर आहे असा त्याचा अर्थ होतो गोष्ट आहे मी तयार केले गळाल्याला होता बार हां सगळ्या कामाला लागला आहे तो टोटल हां इकडून बोललो त्याचा चेहरा कसा झाला आहे लाल त्याला असं वाटतंय मी म्हणलो होतो ओबीसी आरक्षणात जायचं नाही ओबीसी आरक्षणात गेलो आम्ही आणि सरसकट गेलोत आता सरसकट गेलो आता मंडल कमिशन चॅलेंज कसा होतो फक्त त्याला एकट्याला माहिती त्याच्यामुळं तेव्हा आता हे तयारी करणार कारण रात्री त्याने बघितलं आम्ही बी हायकोर्टातल्या वकिलांची काल मुंबईत बैठका घेतल्या त्याच्या लक्षात आलंय की हे हो काहीतरी करू शकतो पण मी जाहीर आपल्या चॅनलच्या माध्यमात सांगतो या नाशिकच्या पवित्र भूमीतून सांगतो आम्हाला मंडल कमिशन चॅलेंज करायचा नाही आम्हाला गोरगरिबांच्या अन्नात माती नाही करायची पण गोरगरीब ओबीसी बांधवानं त्याला एकदा समजून सांगावं की तू नाटकं करू नको राजकारणासाठी राजकीय फायद्यासाठी तो गोरगरिबांचा वाटवलं करू नको कारण या तीनदा झालेल्या आता चौथ्यांदा जर असं झालं तर आमचा नाविलाजेम मग आम्हाला मंडल कमिशन चॅलेंज करावा लागणार आहे त्याच्यामुळं ओबीसी बांधवांमुळं नाही त्याच्यामुळं करावं लागणार आहे त्याला नावीलाजे मग आमचं नाही संघर्ष नाही <coughs> सॉरी संघर्ष नाही होणार परंतु काय असतंय की हे आरक्षण हक्काचं आहे हे तुम्हाला राज्यापासून केंद्राचं तुम्हाला सगळीकडे त्याचे सुविधा घेता येणार आहे ते टिकणारच का हा प्रश्न ठीक आहे या आंदोलनातच नवीन मागासवर्ग आयोग गठीत झाला अहवाल पण आला अहवालही सादर केला आहे दोन तारखेलाच त्यांनी परंतु ती हिरिंग आता ओपन कोर्टात होणार मान्य न्यायालय कसं त्याचा आता सुनावणी घेतो याच्यावर अवलंबून ते जर ओपन कोर्टात घेतले तर मराठ्यांचं चांगलं होऊ शकतं पण नाही घेतली तर पुन्हा तेच पाडे वाचावं लागते म्हणून त्यांनाच माझी पहिल्यापासून विनंती आपल्या हक्काच आहे ना कशाला पळत्याच्या पाठीमागावं लागतं आणि तुमच्याच लेकराचं तुम्ही वाटवा करता तरी पण चला मराठ्यांचं चारही बाजूनं चांगलं व्हावं म्हणून ओबीसी तुम्ही सुरुवात केली ज्याला घ्यायचं त्यांनी प्रमाणपत्र घ्या तिका जोर जबरदस्ती नाही आहे घ्याच म्हणून आणि ज्याला नाही ते पण आणलं आहेच आता म्हणजे दिलं तर ते पण आणलं आहे चारही बाजूनं लढतो आहे आम्ही काय वाईट करतो आणि आता मराठ्यांना मिळावं म्हणून उपोषणाची माझी शरीर साथ नसून देते हे तर मीडियाच्या बांधवातून सांगायचं नाही पाहिजे परंतु डॉक्टरांना सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे पहिले सव्वीस दिवस झाल्यामुळं आत्तासुद्धा मला पाय चोळून बाहेर काढले कारण मला एकाएकीच अंग थरथर कापतं किंवा शरीर साथ देत नाही तरी मी जीव पुन्हा एकदा हातावर घेतला आहे की आता मरण आलं तर हरकत नाही परंतु याची अंमलबजावणी करायची आणि करणार जो सगळ्या सोयऱ्यांचा कायदा आहे की ज्यांच्या नोंदी नाहीत त्यांच्यासाठी तो कायदा आहे त्या कायद्याच्या अंतर्गत त्याची अंमलबजावणी होऊन आम्हाला फक्त एक पत्र बघायचं त्याच्यासाठी हे आमरण उपोषण आहे आंतरवालीसह राज्यातल्या केसेसच्या बाबतचं हे ठरलं त्याची प्रक्रिया आणखीन सुरू नाही काल मिळाली माहिती प्रक्रिया सुरू केली म्हणून काल शासन स्तरावरून सरकारच्या वतीनं विभागीय आयुक्त साहेबाच्या फोन आले होते की प्रक्रिया सुरू आहे कोपर्डीच्या खटल्याबद्दलचा पण विषय ज्या ज्या मागण्यात आणि हैदराबादचं गॅजेट ते घेतो म्हणले होते बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट सातारा संस्थांचं गॅजेट हे घेऊ बोलले होते त्याची प्रक्रिया सुरू झाली नाही कारण पंधरा तारखेला अधिवेशन आणि ही प्रक्रिया त्यांना दहा तारखेपासून करा सुरू करावी लागणार ते अंदाजा दिसत नाही म्हणून दहा तारखेला पुकारलं आहे आमचा महत्त्वाचा यातला प्रमुख मुद्दा हे होईल की जो सगळ्या सोयऱ्यांचे अध्यादेश काढला आहे त्याची अंमलबजावणी तातडीनं झाली पाहिजे यासाठी अमरवणपोष किती दिवस सहन करणार दादा तुम्हाला जर प्रत्येक वेळेस दोन चार हजार आणले होतो तुम्ही तर किती बारा सहन करणार तुम्हाला एकदा तरी वर करावं लागणार आहे नावे तुमचा नसता तुम्हाला पत्रकारिता नाही करून देणार तुम्हाला सक्षम राहावं लागणार आहे तीनदा आमचं चॅलेंज केलं आहे त्यांनी तीनदा आम्हाला बी काय मर्यादा आहेत तुमचे लेकर तसे पण आहेत तुम्ही प्रत्येक वेळेस चॅलेंज करणार सिद्ध झालं तरी चॅलेंज केलं राणे साहेब समितीस टायमाला केलं आम्हाला ओबीसीच्या सवलती द्या त्यावेळेसही चॅलेंज केलं आता ही चौथी वेळे आम्ही लढायचं करोडोच्या संख्येनं आणि तुम्ही सहज कागद घेऊन जायचं आणि त्याला चॅलेंज करून टाकायचं तुमचं चॅलेंज होत नाही असं म्हणायचं एक तुम्हाला मग आम्हाला पहिल्यापासून माहिती आहे पण तुमचे इतकी खालची नियत आमची नाही आता आमचा नाविलाजे मग आम्हाला देशातला सत्तावीस टक्के आरक्षण घातल्याशिवाय पर्याय जर समोरचा गपच बसायला तयार नसेल बार बार जर तो हो छेडीतच असेल तर काय करावं उत्तरच नाही आहे ना दुसरं पाय पडून दमलो विनंत्या करून दमलो मग आता दुसरा पर्याय काय मध्यस्थी टाकलेत सोयरेक जुळली मोडून टाकीली तिने मग आता किती दिवस आम्हीच बिगार लागणारच राहायचं तू दिवस बिघार लागणारं मग कळन तुला मग त्यांच्याकडून दुसरी अपेक्षा काय करणार दादा आम्ही त्यांच्याकडून तीच अपेक्षा आहे दुसऱ्यांच्या अन्नात माती कालवणे हाच उद्देश आहे त्यांचा आणि पाठीराखा कोण आहे सगळ्याला माहिती आहे ईदलाच हे देऊ पडद्याच्या पाठीमागून कामं करतो आणि गोरगरीब लोकांच्या नरड्यावर पायद्याचं काम करतो त्याचा पहिल्यापासूनचा धंदाच ते आहे की ज्या ज्या पक्षात जातो तो पक्षीच मोडतो स्वतःचं कुटुंबसुद्धा मोडीत आहे त्यांनी असं करून करू सगळ्या अडचणीत आणून ठेवले स्वतः स्वतःमध्ये जाऊन बसला सगळं कुटुंबामध्ये जायची वेळ आली आता ओबीसी बांधवांच्यासुद्धा पाठीमागा लागला आहे नावीला म कोणाला पक्ष काढायला लाईल कोणी त्याच्याच छोट्या छोट्या समुदायाला असणाऱ्या ओबीसीच्या त्यांना अपमानित करेल त्याचा तो धंदाच आहे त्यामुळं त्यांनी करू नये तसं माझी विनंती आणि ओबीसी बांधवांनाही विनंती माझी की ओबीसी बांधवांना त्याला एकदा समजून सांगावं की तू असं करू नको नसता मग तुमच्या प्रश्नाचं उत्तर लगेच घेतो तर नावीला जण मंडल कमिशन चॅलेंज करावंच लागणार